एक बाटली गावाला पुरती असं त्यांचं वाक्य आहे, जे बऱ्याच व्हिडिओमध्ये ते बोलतात. आणि
नाही नाही मी तर सांगतो बरं का, हे महाराष्ट्राला पुरतं, हे एक बाटली महाराष्ट्राला पुरते.
एक बाटली महाराष्ट्रात <laughs>
हे काय कल्चर आहे, वाढवून तुम्ही वापरू शकता शेतामध्ये. म्हणून मी जातो जिथं जिथं व्याख्यान असतं तिथं शेतकऱ्यांना सांगतो, बाबा एक लिटर घ्या, एक बॅरल तयार करा, एक बॅरल दोनशे लोकांना पुरेल, कळलं का? पाव लिटर दिलं तर आठशे लोकांना पुरेल.
बरोबर.
आणि तेवढे शेतकरी गावात नसतात, म्हणजे एक लिटर तुम्हाला.
त्यांनी एका एकरचा खर्च जास्तीत जास्त हजार दीड हजार रुपयापर्यंत केला आणि ज्यांचे प्रोडक्ट त्यांनी वापरले ते घाटगे साहेब आपल्या बरोबर आहेत. तर एका एकरचा आपल्याकडचा खर्च औषधीचा प्रचंड मोठा आहे, पण त्यांनी ज्या पद्धतीनं सांगितलं की मी औषधी मारली आणि मावा आणि तुडतुडा माझा चार पाच तासातच मेला आणि मी त्यांना फोन करून सांगितलं की माझी किडे मेली, त्या का याच्यावरती कापासावरती का काप कापसावरती काही राहिलं नाही, हे विशेष त्यांनी विशेष करून व्हिडिओमध्ये सांगितलं. तर हे कसं शक्य आहे? तर म्हणजे आपण कीटकनाशक म्हणून बायोरिच वापरणार आहोत, त्याच्यानंतर फंगिसाईड म्हणून बायोरिच वापरणार आहोत आणि वाढ करण्यासाठी आणि फळ म्हणजे बोंड पोचण्यासाठी आपण अल्ट्रासी वापरणार आहोत. तर ते कशा प्रकारे योग्य त्याची आपली ही आहे, योग्य वापर आहे, हे आपण घाटगे साहेबांनाच विचारू. तर त्यांची आपण ओळख करून घेऊ. सर राम राम, एकदा तुमची परिचय करून द्या.
नमस्कार, माझं नाव तानाजीराव घाटगे. मी एकोणीसशे एक्याऐंशीचं एम एस सी ॲग्री आहे आणि गेले पंचवीस वर्ष ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये काम करतो. मी तालुका कृषी अधिकारी म्हणून रिटायर झालो. महाराष्ट्र शासनानं मला मास्टर ट्रेनर ऑर्गॅनिक farming म्हणून नेमलं होतं. माझे ऑफिशियल महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, राजस्थान, आंध्रमध्ये सहा हजार ऑफिशियल व्याख्यानं झालेली आहेत. आणि सेंद्रिय शेतीमध्ये शेतकऱ्याचं उत्पन्न कसं मी म्हणजे वाढेल आणि खर्च कसा कमी येईल ह्याच्यावर मी नेहमी भर दिला. आणि आता मी अशा स्टेजला आलो आहे की सेंद्रियमध्येच रासायनिकपेक्षा मिनिमम दहा ते तीस टक्क्यांनी उत्पादनात वाढ होते, गॅरंटेड होते आणि पीक चांगलं येतं, खर्च तुमचा फार कमी येतो. आता द्राक्षामध्ये दहा टक्क्यावरच येईल, तुमच्या कापसामध्ये एक वीस पंचवीस टक्क्यावर येईल, सोयाबीनमध्ये एक पंचवीस टक्क्यावर येईल, तर खर्च एवढा खाली येतो आणि उत्पन्न मिनिमम तीस टक्क्याने तुमचं वाढेल. अशी ही टेक्नॉलॉजी आहे आणि त्याला आम्ही एचटेक बायो ऑर्गॅनिक farming म्हणतो. आता आमचे आम्ही ज्या गावामध्ये बसलेलो आहे तर हे गाव आहे दर्यापूरमधून, दर्यापूर तालुक्यातलं, आणि गावाचं नाव हां व वरुड बुद्रुक गाव आहे.
वरुड बुद्रुक.
आणि वरुड बुद्रुकमध्ये आमचे एक जुने शेतकरी मित्र वीरेंद्र सिंह इथं बसलेले आहेत. तर आम्ही त्यांना मामाच म्हणतो, त्यामुळं नाव काय आमच्या ह्याच्यामध्ये नाही आहे. तर ह्या मामाने काय केलं, तर मी सांगतो त्या पद्धतीनं प्लॉट घेतला होता. आता ह्याच्यामध्ये एक सी ट्रीटमेंट त्यांची राहिली होती, तर ह्यावेळी आम्ही त्यांना सी सी ट्रीटमेंट करायला सांगतोय. आणि ह्याच्यामध्ये शेतकरी बंधूंनी काय करायचं आहे, तर तुमचं जे बियाणं आहे ते मग सोयाबीनचं असू दे, ह्याचा असू दे, तुरीचा असू दे किंवा कापसाचा असू दे, पाच किलो बियाणाला पन्नास ग्रॅम पन्नास एम एल बायोरिच घ्यायचं. ते बी तुम्ही बॅरलमधलं घेतलं, तयार केलेलं त्यातलं घेतलं तरी चालतं. आणि पन्नास एम एल अल्ट्रासी घ्यायचं. ते अंदाजे दोनशे ग्रॅमच्या ह्याच्यामध्ये टाकायचं, राखेमध्ये. राख चांगली हलवून घ्यायची आणि ती राख बियाणामध्ये टाकायची आणि बियाणाला लावून घ्यायचं आणि मग पेरणीला घ्यायचं. पेरा पेरायच्या अगोदरच घ्या, जास्त वेळ पण त्याला लागेल असं नाही, एक दोन तास अगोदर तुम्ही लावला बस होतं. आता पेरल्यानंतर काय होतं, आता बघा मी बघितलं की एका शेतकऱ्यानं इथल्या हरभऱ्याला ती सीड ट्रीटमेंट दिली होती, तर त्यांचा एक बी हरभरा मेला नाही. आता एखाद्याने तुरीला केलं होतं तर तुरीला सुद्धा झाड मेलं नाही आहे. तर हे झाड मरायचा जो प्रॉब्लेम आहे किंवा रोप मरायचा जो प्रॉब्लेम आहे ना, तो ह्याच्यामध्ये एकदम चांगल्या प्रकारे सॉल्व्ह होतो. त्याच्यानंतर आपणाला काय करायचं आहे, तर एक दोनशे लिटर बॅरल घ्यायचं, त्यात दोन पाट्या देशी गाईचं शेण टाकायचं अंदाजे वीस किलो, एक लिटर गोमूत्र, दोन किलो गूळ आणि दोनशे मिली बायोरिच. ते अठ्ठेचाळीस तासात तयार होतं, म्हणजे दोन दिवसात तयार होतं. तयार झालं की त्यातलं पाच लिटर विरजण काढून बाजूला ठेवायचं. समजा तुम्हाला एक बॅरल करायचं असेल तर पाच लिटर ठेवा, दोन बॅरल करायचे असेल तर दहा लिटर ठेवा, चार बॅरल करायचे असेल तर वीस लिटर ठेवा. जेवढे बॅरल करायचे आहेत तेवढे बाजूला काढून ठेवा. राहिलेल्यामध्ये जे पाणी काढलेलं असेल तेवढं साधं पाणी होता आणि त्यात त्यामध्ये एक लिटर अल्ट्रासी टाका. आता हे एक लिटर अल्ट्रासी टाकला की खालून सोडायचं आणि वरून पण मारायचं. म्हणजे आता कापसामध्ये, सोयाबीनमध्ये किंवा तुरीमध्ये काय करायचं, पंपानं स्प्रे घेताना थोडं बुडामध्ये धरायचं त्याच्या, म्हणजे खाली जमिनीत पण जावं. आणि ज्यांना शक्य आहे, ज्यांच्याकडे बागायत क्षेत्र आहे, अशा शेतकऱ्यांनी ड्रिपली डायरेक्ट सोडा दोनशे लिटर बायोरिच एक लिटर अल्ट्रासी टाकून. नंतर मेन टाईम काय करायचं, दुसरे जे आपणाला हे करायचं आहे तो पंधरा पंधरा दिवसांनी करायचं आहे. पण त्याच्यामध्ये काय करा, तुमचं रान दुरुस्त व्हायला थोडा वेळ लागणार आहे, म्हणून नुसतं बायोरिच, त्याला काय खर्च नाही, दोन किलो गूळ लागेल त्याच्यानंतर. तर तो दोन किलो गूळ टाकायचा, म्हणजे गाई शेण गोमूत्र गूळ, आणि त्यात दोनशे मिली बायोरिच टाकायच्या ऐवजी बॅरलमध्ये जे काढून ठेवलेलं आपण पाच लिटर विरजन, ते विरजन टाकायचं आहे आणि ते विरजन तुम्ही कंटिन्युअस ठेवायचं आहे. असं एक पाच वेळा तुम्ही करा पहिल्या वर्षी खालून आणि पाच वेळा वरून, दुसरं काही करायचं नाही. ह्याच्यामध्ये कीड रोग सहजासहजी, आता आम्ही ज्या ज्या शेतकऱ्यांना भेटलो दर्यापूरमध्ये, की गेल्या वर्षी त्या शेतकऱ्यांनी काम केलं होतं त्याच्यामध्ये त्यांच्या सगळ्याकडं कीड रोगाचा प्रश्न मिटला. विशेष म्हणजे काय, बोंडअळी कुणाकडे आली नाही. तर आता तुम्ही आता मामाने आता सांगितलं असेल की त्यांच्याकडे बोंडअळी आली नाही, शेजारच्या शेतात बोंडअळी आली. दुसरं महत्त्वाचा फरक काय पडला होता, तर शेत शेजारच्या शेतातलं स सगळा जो कापूस होता तो वाळून गेला होता झाडं, मात्र ह्यांच्याला फुलं चालू होती त्यावेळी. आम्ही ज्या ज्या शेतकऱ्यांनी केलं त्यांची फुलं चालू होती. इवन यांचं वाळून गेल्यानंतर परत दोन त्यांनी वेचण्या केल्या. तर ही खरोखर फॅक्ट आहे. तुम्हाला जर तुमचा खर्च कमी करायचा असेल, कपाशीमध्ये तुरीमध्ये उत्पन्न वाढवायचं असेल तर तुम्ही ऑर्गॅनिकमध्ये शेती करणं महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं जमीन चांगली राहील, उत्पन्न रासायनिकपेक्षा जास्त येईल, तुमच्या लक्षात येईल की आपला खर्च किती कमी येतो. दुसरी गोष्ट, कीड रोग येत नाही. पूर्वी जशी शेती करत होतो, आजोबा जशी शेती करत होते तशी आपण शेती करायची आहे आणि खर्च कमी करून उत्पन्न वाढवायचं आहे. तर मला वाटतं एवढं हे आपणाला आणखीन तुम्हाला मामा काय सांगायचं असलं तर विचारा.
बरं, अं, मला सांगा, कापसाचं सुरुवातीला पाकिटाला तुम्ही सांगितलं की पा- पाच किलोला पन्नास एम एल बायोरिच, पाच किलोला पाच किलोला पन्नास एम एल बायोरिच वापरायचं, बरोबर?
पाकिटाला नाही, पाच किलोला, हां पन्नास मिली, हां हां
राख आणि बायोरिच म्हणून सांगितलं तुम्ही,
राख, बायोरिच आणि अल्ट्रासी, हां
त्याला चिटकून बसावं म्हणून. बरं, अल्ट्रासी पण टाकायचं, किती टाकायचं?
अल्ट्रासी पण टाकेल पन्नास मिली, पाच किलोला पन्नास मिली,
पन्नास मिली, पाच किलोला पन्नास मिली आणि पन्नास मिली बायोरिच, बरोबर आहे.
हां बायोरिच, बरोबर.
अं, जरा शेतकरी बंधूंनो, अं, सोयाबीनला लावत असताना काळजीने लावा, सोयाबीनचे टरफळं लवकर निघतात, त्याच्यामुळे ती जरा थोडं हां काळजी करूनच लावा.
ओलं होता कामा नये, टर्पल ओलं होता कामा नये.
हां, बरोबर बरोबर.
तुरीला काय प्रॉब्लेम येत नाही तुम्हाला.
बरं, अं, पहिलं तुम्ही ब- ही केली तशी बीज प्रक्रिया केली, त्यानंतर मग किती दिवसाला फवारणी द्यायला पाहिजे आपण किंवा ड्रिचिंग करायला पाहिजे?
हम्म हम्म पंधरा पंधरा दिवसांनी
म्हणजे फवारणी पंधरा दिवसाला आणि ड्रिचिंग सुद्धा पंधरा दिवसाला.
ड्रेंचिंग पंधरा दिवसांनी पहिल्या वेळी. आता कसं होतंय, हे पहिल्या वेळी करायला लागले. जमिनीत ज्या बुरश्या आहेत, फिजारियम असेल, अल्टरनेरिया असेल, फायटोप्थोरा असेल, की ज्या बुरश्या आपणाला त्रास देतात त्यामुळं मुळं कुजतात, कळलं का? तर ही मुळं कुजू नये, जमीन चांगली व्हावी म्हणून आपण पहिल्यांदा ॲटलिस्ट पंधरा पंधरा दिवसाला ट्रीटमेंट देणं गरजेचं आहे. इतर वेळी मग पाच महिन्याचं पीक आहे तुमचं, साडेपाच महिन्याचं समजा, तर पाच वेळा तुम्ही खालून वरून केला तरी बस होईल.
बरं, दुसरी गोष्ट याच्यामध्ये परत अं, दुसरं औषध कुठलंही मारायची किंवा फंगिसाईड मारायची गरज नाही पडायची,
हां, कुठलंही औषध मारू नका. आता पहिलं वर्ष आहे आपलं, हां काहीच मारायचं नाही, मारायचं नाही.
म्हणजे थ्रिप्स किंवा तुडतुडा किंवा मावा किंवा बोंडअळी, बाकी बाकी मारायचंच नाही.
आपण बघा एकोणीसशे चौसष्ट पूर्वी हे कधी मारतच नव्हतो ना, आता सुद्धा आपण मारत.
तुम्ही सांगा, बाहेरीच न साध्या, आता आपले बरेच एपिसोड आहेत, बाहेरीच न साध्या डिंक्या जातो, पंधरा वीस दिवसात जातो, मग कीड रोग न जायचा काय विषय?
नाही, ते तर आपण दाखवलेलं. बरं बरं, जर समजा शेतकऱ्याला काळजीपोटी समजा जर आता कसं असतं, शेतकरी आठ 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 दिवसाला परासीन फवारणी सुद्धा करतात, तर पण
समजा काही शेतकऱ्यांनी काय केलं की बाबा फवारणी एखादी केली रासायनिकची, तर परत आठ दिवसांनी लगेच बाहेरीच घ्या.
बरं आपलं बायोकल्चर नावाने जे आहे त्याची वापरायची गरज पडायची नाही.
हां, बायोकल्चर शक्यतो वापरायला लागणार नाही, ते आपण बोंड बोंडाळीला वापरतो किंवा कापस हरभऱ्यामध्ये तुम्हाला घाटेआळी येते त्याच्यासाठी वापरतो.
बरं, बायोकल्चर
हां, बायोकल्चर तयार करून पाण्याबरोबर सोडा किंवा वरून मारा.
त्याची पद्धत एक थोडक्यात सांगता आली तर?
तर ते आपण जर बाहेर जे तयार करायचं आहे ते काय, पाच किलो तांदूळ घ्यायचे, विदाऊट पॉलिशचे घ्यायचे. पाच किलो तांदूळ घ्या, ते शिजवायला ठेवा. शिजवताना काय करायचं, चांगलं आठ ते दहा इंच पाणी ठेवायचं, म्हणजे एक विधभर पाणी ठेवायचं असं समजा.
एक दहा लिटर वरती वीस भर पाणी ठेवायचं, जास्त पाणी टाकायचं.
हां, जास्त पाणी टाकायचं. शिजत आलं की शिजायच्या अगोदर वरची पेज काढायची, ते का पन्नास लिटरच्या कॅनमध्ये ओतायची, त्यात उकळून गार केलेलं चाळीस लिटर पाणी टाकायचं,
बरं. बरं.
त्याच्यात दोनशे मिली बायोकल्चर टाकायचं. कधी थंड होत आल्यावर
बरं,
दोन दिवस ठेवायचं, अठ्ठेचाळीस तास. दोन लिटर खालून सोडायचं एकरी, दोन लिटर वरून मारायचं. आता कापसाला वगैरे बोंडाळी येते म्हणून तुम्ही कापसाचं ज्या वेळेला फुलं चालू होतात त्यावेळेपासून चालू करा. कुठल्या बी ह्याला हे फुलं चालू होतील त्यापासून चालू करा.
किती किती कालावधी
आणि सोयाबीनमध्ये मात्र अगोदर चालू करा.
कालावधी फवारणी?
कालावधी महिन्यातून एकदा, एक वेळा किंवा दोन वेळा, त्याला काही जास्त मारायची गरज नाही. बरं, त्याला काही जास्त खर्च येत नसल्यामुळं तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही तो,
बरं, तर जर समजा गरज असली तर बायोकल्चर, नाही तर मग तर बायोरिचने सगळं त्यांनी सगळं.
काय गरज नाही. हां, जर आली कीड दिसते कुठंतरी शेजाऱ्याच्या रानात आली तर आपण मारून घ्या.
बरं, दुसरी गोष्ट जी फवारणी करायची आपल्याला, आता तुम्ही दोनशे लिटरचं बायोरिच तयार केलेलं आहे, बरोबर आहे, त्याच्यामध्ये त्या दोनशे लिटरमध्ये एक लिटर अल्ट्रासी टाकलेलं आहे.
हां, हम्म हम्म
आता ते द्रावण फवारत असताना जसं काकांनी सांगितलं की पहिले आम्ही दोन लिटर घेतलं, नंतर पाच लिटर घेतलं, नंतर सात लिटर घेतलं आणि बाकीचं पाणी घेतलं.
हम्म हम्म
तर फवारत असताना निखळ बायोरिच घ्यायचं की पाणी टाकायचं त्याच्यात,
शक्यतो शेतकऱ्यांनी करा, निखळ घ्या.
म्हणजे दोन पाना
आहे तसं आहे तसं बाहेरील बॅ बॅरलमध्ये तयार केलेलं घ्या. ज्यांना हे शक्य नाही आहे, पाणी जास्त लागतं कारण क्षेत्र मोठं असतं. हे जर क्षेत्र जे असतं तुमचं कापसाचं मोठं क्षेत्र आहे, तूर मोठ्या क्षेत्रावर असते, शेतकऱ्यांना ते जमत नाही, तर तुम्ही दोन पट त्याचं पाणी करू शकता, तीन पट करू शकता आणि ते वर्ण मारू शकता. आता आमच्या शेतकऱ्यांनी पन्नास मिली पाण्यामध्ये टाकून मारलंय. आता पाण्याचाच मेन प्रॉब्लेम आहे इकडं, शेतात पाणी कसं न्यायचं, लक्षात आलं का?
खरं.
हा मेन शेतकऱ्यांना अडचण आहे. तर तुम्ही त्यात थोडं पाणी वाढवून वापरला तर काय अडचण नाही आहे.
आणि निखळ मारलं तरी काही अडचण नाही.
काय अडचण नाही.
तर निखळ मारलं तर
कारण हे बघा, हे या बुरशा आहेत, ह्या शेतात टाकल्याही वाढत राहतात, कमी होत नाहीत.
कमी होत.
हे काय औषध नव्हे, कळलं का?
बरोबर.
दोन्ही औषधं नाही आहेत, हे एकतर बॅक्टेरिया आहेत किंवा फंगस आहे. दुसरं
बरं, एकदा तयार केलं ते, समजा शेतकऱ्यांनी काकांनी दोनशे लिटर ड्रम भरला आणि त्याच्यामध्ये बायोरिच टाकलं किंवा पाचशे लिटर भरला आणि बायोरिच टाकलं, तर हे किती दिवस त्याला त्या शेतकऱ्याला वापरता येईल ठेवल्यानंतर?
हम्म हम्म हां हां आता एकदा तुम्ही बायोरिच तयार केलं तर तुम्ही लगेच वापरायला पाहिजे असं नाही, वापरायला घ्या अठ्ठेचाळीस तासानंतर, म्हणजे दोन दिवसानंतर. पण ह्याचं काय करायचं, तुम्ही दोन दिवस समजा चार दिवसमध्ये पाऊसच आला, तुम्ही वापरू शकणार नाही, कळलं? आणखीन काय अडचण आली, लाईटच गेली, हा एक जणाचा प्रॉब्लेम असतो. तर तुम्ही काय करा, जरा परिस्थिती बघून त्यावेळीच अल्ट्रासी टाकायचं आणि मिनिमम अल्ट्रासी न टाकता तुम्ही सहा महिने ठेवू शकता.
म्हणजे मी आता बायोरिच हां
अल्ट्रासी टाकलं तर मात्र एक दोन दिवसात मारून घ्या,
मी आता बायोरिच तयार केलं तर ते सहा महिने म्हणजे पूर्ण कापसाचा कालावधी जरी राहिलं तरी ते मला फवारायला, म्हणजे एकदाच मी हजार दोन हजार लिटर तयार केलं ते सुद्धा फवारायला तुम्हाला चालतंय.
तरी काय प्रॉब्लेम येत नाही, तरी पण चालतंय, तरी चालतंय चालतंय.
फक्त त्याच्यामध्ये बायो अल्ट्रासी ज्यावेळेस टाकायचं त्यावेळेसच त्या पंपामध्ये टाकायचं, टाकीत नाही टाकायचं.
हम्म ज्यावेळी मारायचं त्यावेळी टाकायचं. हां हां कसं करा. हां, जे शेतकरी आहेत की ज्याने फवारणी करायची आहे त्यांनी पंपात साठ मिली अल्ट्रासी टाकून फवारायचं तुरीला किंवा कापसाला किंवा सोयाबीनला.
बरं, तर याची सुद्धा काळजी आपण घेतली तर चांगला फायदा होईल. एक बाटली गावाला पुरती असं त्यांचं वाक्य आहे, जे बऱ्याच व्हिडिओमध्ये ते बोलतात. आणि
नाही नाही, मी तर सांगतो बरं का, हे महाराष्ट्राला पुरतं, हे एक बाटली महाराष्ट्राला पुरते.
एक बाटली महाराष्ट्रात. <laughs>
हे काय कल्चर आहे, वाढवून तुम्ही वापरू शकता शेतामध्ये. म्हणून मी जातो जिथं जिथं व्याख्यान असतं तिथं शेतकऱ्यांना सांगतो, बाबा हे एक लिटर घ्या, एक बॅरल तयार करा, एक बॅरल दोनशे लोकांना पुरेल, कळलं का? पाव लिटर दिलं तर आठशे लोकांना पुरेल, आणि तेवढे शेतकरी गावात नसतात, म्हणजे एक लिटर तुम्हाला बस होईल.
बरोबर. तर नक्कीच याचा आपण विचार करावा. आपण जेमतेम सगळे शेतकऱ्याचे जे प्रश्न पडणारे असतात तेच प्रश्न आपण त्यांना विचारले, त्यांनी चांगले उत्तर दिले. काकाचं जे अनुभव आहे ते अगोदर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलेच असतील. काकाच्या तुडतुडा आणि मावा चार तासामध्ये मेल्याचा, ते मेला बा, फवारणी केली आणि ते लगेच चार तासात मेला असं त्यांनी सरांना फोन करून सांगितलं की माझ्या कपाशीवरचा.
नाही, काय झालं होतं त्या दिवशी ह्यांनी सकाळी मारलं आणि सकाळी मारल्यानंतर ह्यांनी काय केलं, आयडिया पण केली त्यात, सगळ्या क्षेत्राला मारलं नाही, बरोबर ना, थोड्या क्षेत्राला मारलं, अर्ध मारलं, अर्ध तसंच सोडलं होतं.
हां बर,
आणि मग यांचा चार वाजता फोन आला मला, साहेब अहो सकाळी मारलं आणि चार वाजता सगळं गेलं.
म्हणजे अर्ध्या प्लॉटचे किडे सगळे गेले, अर्ध्या प्लॉटचे राहिले.
हां, अर्ध्या प्लॉटमध्ये तसंच होतं.
बरोबर, किती कमाल झाली.
आणि एकदम सोपं. आता काय त्याला फारसा खर्च नाही किंवा काय नाही आहे आणि सोपं काम आहे.
विशेष करून हजारो रुपये खर्च त्याला लागत नाही. हे विशेष फार कमी खर्चामध्ये फवारणी शेतकऱ्याची होती. विशेष म्हणजे एकदा तयार केल्यानंतर आठ आठ पाच पाच दिवसाला दुकानदाराकडे जाऊन पावती करायची गरज पडणार नाही. एकदा आपलं बायोरिच आणली, बायोरिच तयार केलं आणि त्याच्यामध्ये जसं सरांनी सांगितलं तशी जर आपण प्रक्रिया केली तर नक्कीच आपल्याला आपले रोग, कीड आणि त्याची वाढ ही आपल्याला त्यात सांभाळता येतील. दुसरी गोष्ट, एक प्रश्न सगळ्यात मोठा राहिला, आपण सेंद्रिय आता हे पंधरा पासून सेंद्रिय करतात, यांनी रासायनिक खत टाकणंच बंद करून टाकलं, तर तुमचं मत काय आहे की बाबा आता ह्या वर्षी शेतकरी जर शेती करायला लागले तर त्यांनी लगेच खतं बंद करावे की हळूहळू टप्प्याटप्प्याने बंद करायला पाहिजे?
बरोबर. नाही, एक पहिली गोष्ट मी तर नेहमी सांगतो, बाबा तुम्हाला यायचं असेल तर हंड्रेड पर्सेंट ऑर्गॅनिकमध्ये या, पहिली गोष्ट.
मग ते खत बंद करा,
हां, हंड्रेड पर्सेंट बंद करा.
मग त्याचा उत्पन्नावर परिणाम होणार नाही,
कारण काय, तुम्ही जर खाली रासायनिक टाकलं तर वर रासायनिक मारायचं लागतंय.
मग त्याचा उत्पन्नावर परिणाम होणार नाही.
उत्पन्नावर अजिबात परिणाम. ते जे जे शेतकरी आहेत गेल्या वर्षी सुद्धा वापरलेले या दर्यापूरच्या एरियामध्ये, त्यांचं कुणाचंही उत्पन्न कमी आलं नाही. उलट एक शेतकरी होता, तुम्हाला सांगतो, त्यांनी काय केलं, मगाच घेतलेली आपणच मुलाखत, आठ एकरमध्ये त्यांनी दोन डोस दिले रासायनिकचे आणि दोन एकरमध्ये एकच डोस दिला.
बरं, शेतकरी
आठ एकरमध्ये ते दोन डोस दिले, त्याचं आठ क्विंटल पर एकर हे आलं, उत्पादन आलं. आणि जे दोन एकर ज्याला एक डोस कमी केला होता त्याचं दहा क्विंटल आलं. म्हणजे तुम्हाला फरक लक्षात, ते समजा काहीच वापरलं नसतं तर ते बारा क्विंटलवर गेलं असतं.
पण हे विशेष की शेतकऱ्याकडे सध्या शेणखत नाही बरं का टाकायला जास्त.
हां, शेणखत नाही आहे तुम्हाला सांगतो. तर हे कापूसवाले शेतकरी आहेत, सोयाबीनवाले आहेत किंवा तूरवाले आहेत. एकतर सोयाबीन तूरचा सगळा पाला खाली पडतो. आणि दुसरी गोष्ट, तर हे फळकाठी जे आहे तुमची कापसाची, ते तुम्ही काय करा, बारीक करून जमिनीमध्ये गाडून टाका.
बरं,
झाल्यानंतर तुम्हाला भरपूर खत, फारसं खत लागतच नाही आहे. मग आम्ही कॅल्क्युलेशन केलं, अंदाजे सहा किलो एन पी के लागतं. किती तर तीन टन आपणाला झाडाचं वजन यायसाठी. आमचा कापूस जास्तीत जास्त दीड क्विंटल होतो आणि दीड ते दोन क्विंटल कापसाचं वजन येतं. म्हणजे तीन क्वि तीन टन सॉरी दी तीन टन आपणाला जास्तीत जास्त वजन येतं.
पण त्यासाठी प्रॉपर बायोरिच आणि अल्ट्रासी त्यांच्या म्हणण्यानुसार गेलं तर ते त्याबद्दल सांगत आहेत. तर नक्कीच आपण या गोष्टीचा सुद्धा विचार करावा. सरांनी फार चांगली माहिती आपल्याला उपलब्ध करून दिली. जेमतेम सगळे प्रश्न आपण त्यांना विचारले, कापसा संबंधित सुरुवात ते शेवट सगळे प्रश्न मला वाटतं झाले असतील. काही जर राहिले असतील तर नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका, आम्ही त्यावरही नक्कीच व्हिडिओ बनवू. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. सरांनी फार चांगली माहिती उपलब्ध करून दिली. आपली शेती आपली प्रयोगशाळा सर्वांच्या वतीने मी त्यांचे धन्यवाद मानतो. सर धन्यवाद. राम राम.
नमस्कार नमस्कार.
राम राम. राम राम.